यांच्या नेतृत्वाखाली आपल्याला एक निवेदन द्यायला आलो. निवेदन असं आहे की शासन जो GR आहे 15 मार्च 2025चा, ह्या GR इथल्या भौगोलिक परिस्थिती खूप बाधक ठरणार आहे, इथल्या विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी खूप घातक आहे. आणि त्याच्यामुळे आज खास करून आम्ही आपल्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना, आपल्यामार्फत शिक्षण मंत्र्यांना निवेदन द्यायला आलेलो आहोत की ह्या सगळ्या भौगोलिक परिस्थितीचा विचार करता, म्हणजे पावसाळ्यात तर आमच्या अनेक शाळा बंद असतात, म्हणजे आहेत त्या शाळा बंद असतात, तिथे जायला मार्ग नाही किंवा वाहनांची सोय नसते, पूर आलेले असतात, परिस्थिती गंभीर असते. अशा वेळी शाळा आपल्यालाही माहिती आहे की आपल्या ह्या सावंतवाडीतील, वेंगुर्ल्यातील, दोडामार्गतील अनेक शाळा बंद असतात. अशा वेळी हा शासन निर्णय घेऊन की बाबा अनेक शाळा बंद होणार आणि 5-5, 10-10 किलोमीटर हे विद्यार्थी जाणार कसे, हा प्रश्न महत्त्वाचा आहे. ह्या विद्यार्थ्यांना जायची सोय कशी होणार आणि शिक्षणाच्या म्हणजे अशा वेळी शिक्षणापासून वंचित राहू शकतात. मग अशा वेळी ह्या विद्यार्थ्यांचं भविष्य खऱ्या अर्थानं अंधारात होऊ शकतं आणि त्याच्यामुळे खऱ्या अर्थानं आम्ही आज शिष्टमंडळ घेऊन आलो की आपल्याला निवेदन द्यायचं आणि याचा गांभीर्याने प्रशासनाने आपल्यामार्फत गांभीर्याने विचार करावा की हा शासन निर्णय जो आहे तो रद्द करावा आणि जी काही शिक्षक संघटनेने आणि संस्था आहे त्यांनी जी मागणी केली आहे ती रास्त आहे. त्यांनी जे भौगोलिक परिस्थितीवर जो अभ्यास केला आहे आणि त्याच्याप्रमाणे ज्या मागण्या केल्या आहेत त्या खऱ्या अर्थानं रास्त आहेत. आमचा त्यांना पाठिंबा आहे. सहानुभूतीने प्रशासनाने विचार करावा आणि योग्य मार्ग काढावा त्याच्यातून.
या.